लहान मुलांची मोबाईलची सवय कशी घालवायची यावर विचार करत असताना, स्क्रिप्ट लिहित असताना सगळ्यात पहिला अगदी गरजेचा उपाय म्हणजे आई-बाबांची मोबाईलची अनावश्यक वापराची सवय कमी करणं आधी गरजेचं आहे. आणि आई-बाबांना लागलेलं मोबाईलचं हे ऑब्सेशन दूर करण्यासाठी काय करायचं, चला आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण हेच समजून घेऊया. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि स्वरूप आयुर्वेद या आयुर्वेद, आहार, आरोग्य, व्यायाम या सगळ्यांविषयी साध्या सोप्या भाषेत माहिती देणाऱ्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. सध्या ना बदललेली लाईफस्टाईल किंवा लहान मुलांच्या चुकीच्या खाण्यापिण्याच्या पद्धती किंवा मर्यादित प्रमाणात होणाऱ्या शारीरिक हालचाली या सगळ्या बदललेल्या किंवा बिघडलेल्या सवयी दुरुस्त करताना बालक संस्कारांपेक्षा पालकांवर संस्कार करणं जास्त गरजेचं ठरतं. हीच गोष्ट मोबाईलच्या अनावश्यक अतिवापराविषयीसुद्धा लागू पडते. आयुर्वेदामध्ये शरीर आणि मन निरोगी राहण्यासाठी भरपूर काही गोष्टी सांगितल्या आहेत हे तुम्हाला माहिती आहेच. या आयुर्वेदामध्येच मद्याचं व्यसन कमी करायचं याविषयी सांगताना काही महत्त्वाच्या टिप्स सांगितल्या आहेत. त्याचाच आधार घेऊन आणि शिवाय कोणत्याही गोष्टीची आसक्ती कमी करण्यासाठी म्हणजे ऑब्सेशन कमी करण्यासाठी सांभाळायचे काही सोपे नियम या सगळ्यांची एकत्र सांगड घालून 4 नियम मी तुम्हाला सुचवणार आहे. आणि हे 4 नियम किंवा 4 मार्ग मी स्वतः फॉलो करते आणि त्याचा मला खूप चांगल्या प्रकारे उपयोग होतोय. एक गोष्ट आपण इथं प्रामाणिकपणे मान्य करूया की सध्या मोबाईल हा आपल्या कामकाजाचा एक अविभाज्य भाग झाला आहे. मुलांनासुद्धा जगाकडे बघण्याची ती एक मोठी खिडकी आहे, पण याच्या किती आहारी जायचं हे आपण ठरवायला हवं. आणि हेच ठरवून घेण्यासाठी आहारी जाणं टाळण्यासाठी 4 सोपे मार्ग किंवा 4 सोपे नियम. सगळ्यात पहिला नियम, घरातला ठराविक भाग नो मोबाईल झोन बनवणं आणि तिथे मोबाईलचा वापर अजिबात न करणं. यात सगळ्यात पहिली जागा म्हणजे जेवणाची जागा किंवा आपलं डायनिंग टेबल हा सगळ्यात महत्त्वाचा नो मोबाईल झोन आपण ठरवायला हवा. जेवताना शांत एकाग्रतेनं जेवण करणं आपल्या आरोग्यासाठी आवश्यक आहे हे वारंवार आपले डॉक्टर आणि माझ्यासारखे वैद्य सांगत असतात. आम्ही सांगण्याआधीच खरं तर घरातल्या वयस्कर माणसांच्या तोंडी हा नियम किंवा हे वाक्य तुम्ही नक्की ऐकलं असणार. पूर्वी जेवताना पुस्तक वाचू नका, टीव्ही बघू नका असं कानी कपाळी ओरडून सांगावं लागायचं. सध्या मोबाईल बघू नका हे सांगण्याची गरज निर्माण झाली आहे. आपण डोळे उघडे ठेवून लक्ष देऊन जर जेवण करत असू तरच आपण किती खातोय, काय खातोय हे सांगणारा एक सिग्नल आपल्या मेंदूपर्यंत जातो आणि पोट भरतं आणि शिवाय मनाचं समाधानसुद्धा होतं. हे समाधान नाही मिळालं तर मात्र जेवणानंतरसुद्धा काही ना काहीतरी खात राहायची सवय लागते. कशाचं ना कशाचं तरी क्रेविंग होत राहतं. जेवताना रील्स बघणं, काहीतरी वादविवाद असणाऱ्या चर्चा बघत राहणं, भांडणं, कुरघोडी, क्रूरपणा असणाऱ्या सिरियल्स बघत राहणं या गोष्टी मनावर, पचनावर परिणाम करतात आणि यासाठी म्हणून जेवणाची जागा हा आपला नो मोबाईल झोन बनवायला हवा.
दुसरा नो मोबाईल झोन म्हणजे टॉयलेट आणि बाथरूम. तुम्हाला हसू येईल पण हे खरं आहे की बरेच जण टॉयलेट आणि बाथरूममध्ये जाताना मोबाईल हँडसेट बरोबर घेऊन जातात. पूर्वी लोक टॉयलेटमध्ये बसून पेपर वाचत असायचे, सध्या मोबाईल घेऊन बसतात. याचा परिणाम मुख्यतः शरीराच्या स्वच्छता राखणाऱ्या संस्थेवर होतो. सर्व चिंता निर्वर्त्य कुर्यात शौचविधी, अर्थात सगळ्या जगाची काळजी सोडून शौचविधी आधी करा असा आयुर्वेदानं सांगितलेला नियम आपण इथे विसरून जातोय. हे होऊ नये म्हणून टॉयलेट बाथरूम हा आपला नो मोबाईल झोन ठरवायला पाहिजे. तिसरा नो मोबाईल झोन म्हणजे झोपण्याची जागा. उशाशी मोबाईल घेऊन झोपणं किंवा मोबाईल हातातून निसटून अगदी तोंडावर आपटेपर्यंत मोबाईल बघत राहणं हे डोळ्यांच्या आरोग्यासाठी त्रासदायक आहेच, शिवाय आपल्या झोपेच्या चक्रावर सुद्धा त्याचा परिणाम होतो. नो मोबाईल झोन हा पहिला नियम. दुसरा नियम नो मोबाईल अवर्स. आपल्या दिवसभरातला असा वेळ फिक्स करायचा की त्यावेळी त्या तासाभरात आपण मोबाईल हातात घेणार नाही. फक्त काही महत्त्वाचे कॉल रिसीव्ह करण्यासाठी मोबाईलचा वापर आपण करू शकतो. हा कालावधी फिक्स करण्यासाठी मात्र आपल्याला थोडंसं मॅनेजमेंट करावं लागेल. महत्त्वाचे ईमेल्स, महत्त्वाचे कॉल्स, महत्त्वाचे SMS जे करणं खूप गरजेचं आहे ते आधी करून घ्यायचे. मोबाईलमधलं अननेसेसरी नोटिफिकेशन ऑफ करायचं. मोबाईल थोडासा दूरवर म्हणजे नजरेच्या टप्प्यापासून लांब पार्क करायचा किंवा चार्जिंगला लावून ठेवायचा आणि आपण आपल्या कामाला लागायचं. हा वेळ म्हणजे नो मोबाईल अवर. गृहिणी, वर्किंग वुमन यांनी स्वयंपाक करतानाची वेळ नो मोबाईल अवर पाळायला हवी. स्टुडंटनी अभ्यासाच्या वेळेव्यतिरिक्तचा एक तास नो मोबाईल अवर पाळायला हवा. देवपूजा करताना, पुस्तक वाचताना, वर्तमानपत्र वाचतानाची वेळ किंवा वर्कआउट करताना, वॉकिंग करतानाचा वेळ नो मोबाईल अवर म्हणून सांभाळायला हवा. वाण सामान, बाजारहाट करण्यासाठी घराबाहेर पडल्यानंतर ठराविक तास नो मोबाईल अवर म्हणून सांभाळायचा. डोळे उघडे ठेवून, मेंदू जागा ठेवून समाजात मिसळायचं. खरेदी करताना फसवणूक होणार नाही, शिवाय छोटे मोठे ॲक्सिडेंटसुद्धा आपण टाळू शकू. हा सगळा वेळ ज्याला आपण नो मोबाईल अवर म्हणतोय तो खरं तर एक तासापेक्षा जास्तसुद्धा आपण ठरवू शकतो. जो रिलॅक्सेशनचा वेळ आपण स्क्रीन टाईम म्हणून वापरून टाईमपास म्हणून वाया घालवतो, तीच वेळ जर आपण नो मोबाईल अवर म्हणून निवडली तर जास्त चांगलं. तसंच सकाळी उठल्या उठल्या लगेच मोबाईल बघणंसुद्धा टाळायला हवं. सकाळच्या वेळी उठल्या उठल्याची वेळ खरं तर आपल्या शरीरधर्मासाठी ठेवायला हवी. व्यायाम करायला हवा, पॉझिटिव्ह थिंकिंग करायला हवं, दिवसभराचं मॅनेजमेंट ठरवायला हवं. या वेळेत मोबाईल हातात घेणं जर आपण टाळू शकलो तर मोबाईलचं ऑब्सेशन 50% कमी होतं आणि आपली क्रिएटिव्हिटी वाढते. शिवाय ह्या वेळेचा आपण आपल्या आरोग्यासाठी छान वापर करून घेऊ शकतो. मोबाईलचं वेड म्हणा किंवा मोबाईलची आसक्ती म्हणा, मोबाईलचं लागलेलं व्यसन म्हणा, आपल्या स्वतःसाठी आणि आपल्या पुढच्या पिढीसाठी आरोग्याला अतिशय त्रासदायक ठरणारी ही सवय घालवण्यासाठी काही मार्ग आपण शोधत आहोत. दोन मार्ग आज आपण बघितले. उर्वरित मार्ग जाणून घेण्यासाठी पुढच्या भागामध्ये आपण नक्की भेटू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. नोटिफिकेशन बेल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे मी अपलोड केलेला पुढचा व्हिडिओ लगेच तुम्हाला बघता येईल. तोपर्यंत स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.